जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
टीईटी परीक्षेच्या घोटाळ्यात सहभागी असल्याचा ठपका ठेवून प्राथमिक शिक्षण विभागाकडील 5 शिक्षक सेवकांवर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी सेवा समाप्तीची कारवाई केली आहे. 2018 ते 2019 मध्ये Maharashtra शिक्षक पात्रता परीक्षेत घोटाळा झाला. शिक्षण सेवक पद मिळवण्यासाठी परीक्षेत प्रत्यक्ष मिळालेल्या गुणांऐवजी अधिक गुण दर्शवण्यात आले. या प्रकरणी पुणे शहर सायबर पोलीस ठाण्यात 7,874 उमेदवारांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला. तसेच शिक्षण आयुक्तांच्या 14 ऑक्टोबर 2022 ते 2023 ऑगस्ट 2023 च्या आदेशानुसार या गैरप्रकारातील उमेदवारांची परीक्षेतील संपादनूक रद्द केली आहे. तसेच यापुढील काळात येणाऱ्या शिक्षक पात्रता परीक्षेसाठी त्यांच्यावर कायमस्वरूपी बंदी घातली आहे. शिक्षण पात्रता परीक्षेतील घोटाळ्यातील सोलापूर जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागामध्ये कार्यरत असलेल्या शिक्षण सेवकांची बनावट व खोटी कागदपत्रे सादर करून नोकरी त्यांनी मिळवली होती. त्याचे विरुद्ध टीईटी 2019 परीक्षा घोटाळ्याचा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. चौकशीनंतर मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी त्या 5 शिक्षण सेवकांवर सेवामुक्तीची कारवाई केल्याचा आदेश काढलाय. या पाचही शिक्षण सेवकांनी जिल्हा परिषदेला खोटी व बनावट कागदपत्रे सादर करून शिक्षण सेवकपदी नियुक्ती मिळवल्याचं तपासणीत उघड झालं. शिवाय टीईटी गैरप्रकरणी त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल आहे. दिलीप भोये, काळेवाडी, तालुका सांगोला, कांतीलाल बहिराम गावडे, गायकर वस्ती, तालुका सांगोला, परशुराम वाकडे, कोळेकरवाडी, तालुका सांगोला, प्रियदर्शनी भिसे, पेहे, तालुका पंढरपूर, उर्मिला गंभीरे, बिवरवाडी, तालुका करमाळा अशी शिक्षण सेवकांची नावे यामध्ये आहेत.